कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले आणि नैसर्गिक वायू समिती अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत रायगड जिल्ह्यातल्या माणगाव येथील गांधी हॉल येथे भारत सरकारतर्फे दिव्यांग व्यक्तींना मोफत साहित्य वाटप कार्यक्रम बावीस जानेवारी रोजी संपन्न झाला. भारतातील कोणत्याही दिव्यांगांना काहीही कमी पडू देणार नाही. दिव्यांगांसाठी आणि मागासवर्गीय समाजासाठी भारत सरकार आणि सामाजिक उपक्रम राबवत राहील. त्याचा लाभ सर्व समाजातील घटकांनी घ्यावा आणि आपल्या जीवनात आनंद मिळवावा असं आवाहन केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी माणगाव येथील भारत सरकारमार्फत मोफत दिव्यांगांना साहित्य वाटप कार्यक्रमात केलं.
एक तर दिव्यांगजनांना साहित्य वाटण्याची आमची स्कीम आहे. एलिम एलिमो कंपनी जी आहे त्यांच्या माध्यमातून आम्ही लोकांना साहित्य वाटतो. त्याचबरोबर काय फॅक्टरी ज्या आहेत, ज्या कंपन्या आहेत, त्यांच्या एस आर एस स्कीममधून आम्ही साहित्य वाटत असतो. हा जो इडीप कॅम्प आहे हा पूर्णपणे आमच्या मंत्रालयाच्या पैशातून मतलब आम्ही करतो. आणि आज इथे मग माणगावमध्ये एक कोटी पस्तीस लाख रुपये जे आहे ते खर्च करून एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस दिव्यांगजनांना साहित्य वाटण्याचा कार्यक्रम आज होता. आदरणीय सुनील तटकरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आजचा हा कार्यक्रम होता. त्यांच्या मतदारसंघामध्ये हा कार्यक्रम होता. आणि असे कॅम्प जे आहेत अनेक ठिकाणी घेऊन आतापर्यंत जवळजवळ आम्ही बारा हजारपेक्षा जास्त कॅम्प घेतलेले आहे आणि चाळीस लाखापेक्षा जास्त लोकांना आम्ही साहित्य वाटलेलं आहे. तर अशा पद्धतीनं दिव्यांगजनांसाठी स्कीम आहे, वयोश्रीसाठी स्कीम आहे. वयोश्री योजना जी आहे त्या योजनेच्या अंतर्गतही आम्ही सिनियर सिटीजनना सात हजार रुपये साहित्य वाटत असतो आणि अशा लाखो लोकांना आमची मदत आम्ही करत असतो.